काहीतरी चविष्ट गोड कुरकुरीत खाण्याची इच्छा आहे तर ही बदामपुरी रेसिपी तुमच्यासाठी. अतिशय स्वादिष्ट, अतिशय पौष्टिक अशी बदामपुरी. बदामपुरी बनवली जाते मैद्याच्या पिठापासून, पण मी बदामपुरी बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून, म्हणूनच म्हणते पौष्टिक अशी कुरकुरीत badampuri. Hello my royal audience, welcome to my channel Rupal royal किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. बदामपुरी बनवण्यासाठी मी दहा ते बारा बदाम रात्रभर भिजत घातले होते. बदाम छान भिजलेले आहेत. आता त्याची साल काढून घेऊया. सगळ्या बदामांची साल काढून घेतलेली आहे. बदामांची बारीक पेस्ट करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सोललेले बदाम टाकलेले आहेत. त्यामध्ये एक तीन ते चार चमचे पाणी टाकलेलं आहे. आता छान वाटून घेऊया मिक्सरमधून. बदामची पेस्ट ही बारीक हवी, त्यामुळे वाटताना थोडंसं पाणी लागल्यास थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यावी. तुम्ही पाहू शकता बदामाची छान बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता पीठ मळून घेऊया. बदामपुरीचे पीठ मळण्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. हे सर्व मिश्रण एकत्रित एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये तयार केलेली बदाम पेस्ट टाकूया आणि सगळं मिश्रण परत एकदा एकजीव करून घेऊया. मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता थोडं थोडंसं पाणी टाकून घट्ट कणिक मळून घेऊया. कणिक घट्ट व्यवस्थित मळून झालेली आहे. आता भिजण्यासाठी तिला बाजूला कव्हर करून ठेवूया पंधरा ते वीस मिनिट. तोपर्यंत पाक तयार करून घेऊया. इथे मी गॅस ऑन केला आहे. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये मी साधारण एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी साखर टाकली आहे. टाकलेल्या साखरला पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे चमच्याने ढवळून. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा इलायची पावडर टाकायची आहे. तीही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
साखर छान विरघळली आहे. आता यामध्ये थोडासा मी फूड कलर टाकलेला आहे. फूड कलर कशासाठी टाकायचा तर पुरीला छान रंग येतो. यामध्ये केशरही टाकायचे. केशर टाकले तर फूड कलर टाकायचा नाही. केशरमुळे स्वाद येतो आणि रंगही खूप छान येतो पुरीला. पाक तयार झालेले आहे. आता गॅस बंद करूया. पाक थंड होण्यासाठी ठेवून देऊया. पंधरा ते वीस मिनिट झाले आहे. कणिक छान भिजलेली आहे. आता पुरी लाटून घेऊया. इथे पुरी लाटण्यासाठी मी पोलपाट घेतलेला आहे. पोलपाटावरती मी छान पीठ व्यवस्थित मळून घेत आहे. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिठाच्या छोट्या छोट्या काप करून लाट्या तयार करून घ्यायच्या. पुरीसाठी लागणाऱ्या गोल लाट्या तयार झालेल्या आहेत. आता पुरी तळण्यासाठी लागणारं तेल गरम करूयात. इथे मी गॅस ऑन केला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण पुरी लाटून घेऊया. तयार केलेल्या गोळ्यातून एक गोळा काढून घेतला, बाकीचे कवर करून ठेवले कापडामध्ये छान व्यवस्थित. त्यानंतर घेतलेल्या गोळ्याला छान पीठ लावून व्यवस्थित पोळीप्रमाणे हळूहळू लाटून घेत आहे. छोटीशी पोळी तयार झालेली आहे. आता त्याला तिन्ही बाजूनी फोल्ड करून त्रिकोणी आकार देऊन द्यायचा आणि दोन्ही बाजूनी थोडासा प्रेस करून वरच्या साईडला थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे त्याचे तीन पदर निघतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान व्यवस्थित समोस्याच्या आकारप्रमाणे पुरी तयार करून घ्यायची. पुन्हा एकदा पाहून घ्या. अशा प्रकारे वरच्या साईडला दाब देऊन मी लाटून घेत आहे, त्यामुळे खाली छान व्यवस्थित पदर निघतात. तुम्ही पाहू शकता. पुऱ्या तयार करून झालेल्या आहेत. आता तळून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झाले की नाही त्यासाठी कणकीचा गोळा टाकला आहे. तुम्ही पाहू शकता तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता पुऱ्या टाकूया.
इथे एक टिप सांगते, पुरी टाकल्यावरती लगेचच हलवायचे नाही. पुरीला व्यवस्थित वेळ द्यायचा, म्हणजे व्यवस्थित तळली जाते आणि ती वर येते. वर आल्यावरती मग नंतर ना पलटी मारून दुसऱ्या बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे. अशा प्रकारे छान मंद आचेवरती पुऱ्या तळून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत पुऱ्या तळल्या गेलेल्या आहेत. कुरकुरीत तयार झालेल्या बदाम पुरीला पाकामध्ये टाकूया. इथे लक्षात ठेवा, पाक हे थंड असायला पाहिजे आणि पुरी गरम असायला पाहिजे. त्याच वेळेस त्या पुऱ्या या कुरकुरीत राहतील. तयार झाली आपली कुरकुरीत स्वादिष्ट बदामपुरी, अतिशय पौष्टिक अशी बदामपुरी. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.